लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 सप्टेंबरच्या भागामध्ये धावत पळत अद्वैत आता खऱ्यांच्या घरी सामानाच्या पिशव्या घेऊन आलेला असतो आणि आता बाकी खऱ्यांना कळतच नसतं की अद्वैतचं काय चाललंय, जावई बापू काय चाललंय, जावई बापू काय चाललंय असं म्हणत आता इकडे ते अद्वैतच्या इथे येतात. ज्या वेळेला अद्वैतच्या इथे येतात त्यावेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागते संगीता, अहो बोला बोला. अद्वैत म्हणतो शांती शांती, किती गडबड चालले, सगळ्यांनी माझं नीट ऐकून घ्या. खरेचा बड्डे आहे ना आणि त्यामुळे खरेच्या बड्डेसाठी मला आता तिला सरप्राईज द्यायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच संगीता, काय सरप्राईज आणि काय सरप्राईज द्यायचं आहे, काय करणार आहात तुम्ही? यावरती अद्वैत म्हणतो केक. त्यावरती मग संगीता म्हणते जावई बापू तुम्हाला केक येतो? अद्वैत म्हणतो नाही नाही मला नाही केक येत, पण तुम्हाला येत असेल ना? संगीता म्हणते मला हा केक नाही, पण अहो मला कुठे केक येतोय, मी न दिवाळीचा सगळा फराळ बनवीन, चकली बनवते, चिवडा बनवते, अनारसे बनवते, सांडगे बनवते, तुम्ही सांगा फक्त काय बनवू, पण हे केक बीक मला काही जमायचं नाही. अद्वैत म्हणतो काय झालंय तुम्हाला, अहो असं काय करताय, आपल्याला काही दिवाळीचा फराळ तयार करायचा आहे का? नाही, आपल्याला दिवाळीचा फराळ नाही तयार करायचा, तर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त इकडे फक्त करायचं आहे केक, केक बड्डे आहे ना. यावरती मग म्हणतो दिनकर मिस्टर खरे मदत करतील. यावरती आता इकडे दिनकर म्हणायला लागतो नाही नाही मला कुठे काही जमतंय, मला काही जमत नाही. त्यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो ही काय आपली काजू तर कॅफेमध्ये काम करते, काजू करेल. काजू म्हणते मग काय, कॅफेमध्ये असे केक बनवतात, मी ऑर्डर घेते आणि डिलिव्हर करते, मी कुठे बनवलाय असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो बनवणार कोण? यावरती संगीता म्हणते जावई बापू आता काय करायचं, आपण काहीतरी जुगाड करूया का? यावरती तो म्हणतो नाही नाही जुगाड बिगाड मला काही जमत नाहीये, मी कोण आहे, मी कोण आहे मी? यावरती ती म्हणते परफेक्शनिस्ट. यावरती अद्वैत म्हणतो मग तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की मी परफेक्शनिस्ट आहे आणि परफेक्शनिस्ट असल्या कारणाने आता इकडे काही झालं तरी सुद्धा मला आता केक बनवायचा आहे. इंटरनेटवरती अनेक व्हिडिओ असतात, आपण काय करायचंय माहितीये का, तेच व्हिडिओ आता इकडे घ्यायचे आणि तेच व्हिडिओ बघायचे, ते व्हिडिओ बघून आता आपण ताबडतोब केक बनवायला घ्यायचा आहे असं म्हणत तो आता केक बनवण्यासाठी इंटरनेटचे मदत घेतो आणि हे सगळं खरेसाठी सरप्राईज आहे, कुणीही हे सरप्राईज अजिबात फोडायचं नाही असं आता म्हणायला लागतो. त्यानंतर तो सांगतो हे घ्या ॲप्रन घ्या, सगळ्यांनी ॲप्रन घाला. त्यावरती संगीता म्हणते काय ग, म्हणजे केक बनवण्यासाठी ही कापडं घालायला लागतात की काय? त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच काजल, नाही ग आई, म्हणजे ॲप्रन म्हणतात त्याला, ॲप्रन घाल तू हा ॲप्रन, म्हणजे कपडे खराब होणार नाहीत असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ॲप्रन घातला जातो आणि केक करायला सुरुवात केली जाते. केकची सुरुवात होते आणि आता केक बनवण्यासाठी कुकरमध्ये ठेवला जातो, कारण संगीताकडे ना ओव्हन असतो ना संगीताकडे काहीच आता असल्या कारणाने कुकरमध्ये आता इकडे ओव्हन म्हणजे कुकरलाच ओव्हन बनवून आता तिकडे करण्याची तयारी सुरू होते. अद्वैत आता छानपैकी इंटरनेटवरती व्हिडिओ लावतो आणि इंटरनेटवरच्या व्हिडिओमध्ये आता इकडे जे आणि जसं सांगितलं असेल ते आणि तसं करण्याचा तो प्रयत्न करायला लागतो. सगळेजण मिळून आता केक बनवतात. संगीताला काही केक बीक बनवता येत नसतो, पण तरी सुद्धा जे काही शक्य आहे ते सगळं एका डब्यामध्ये बनवून त्या कुकरमध्ये डबा ठेवला जातो आणि कुकर आता गॅसवरती ठेवून संगीता सांगायला लागते, जावई बापू आता यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, काही काळजी करू नका, मी ताबडतोब आता गॅस लावतो. यावर संगीता म्हणते, काय तुम्हाला गॅस लावता येतो म्हणायचं? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो तो, मग काय, मला तर गॅस लावता येतोच असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो गॅस लावतो आणि त्यानंतर संगीता कलाला फोन करायला निघते. मी आत्ताच्या आत्ता कलेला फोन करून सांगते की जावई बापू तुला सरप्राईज देण्यासाठी बर्थडेचा केक करतायत. मग मात्र आता अद्वैत म्हणतो, ओ ओ काय करताय काय करताय, हे तिच्यासाठी सरप्राईज आहे ना, मग सरप्राईज तिला कसं सांगायचं? यावरती संगीता म्हणते, नाही मी तिला सांगत होते की जावई बापूंनी सरप्राईज तयार केलंय. त्यावरती काजल म्हणते, आई तू पण काय, असं कोणी सरप्राईज सांगतं का, सरप्राईज वगैरे काही सांगायचं नसतं असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, असं आहे काय, मला वाटलं की मी सरप्राईज सांगेन ना असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तिला सगळेजण थांबवतात. बरं हे सगळं झाल्यावरती इकडे आता ती विचार करते, ठीक आहे. इकडे कलाला मात्र आता चिंता वाटत असते की अजूनपर्यंत अद्वैतने का नाही मला कॉल केलेला आहे, म्हणजे आता ठीक आहे त्याला माझा बर्थडे माहीत नव्हता इथपर्यंतची गोष्ट ठीक आहे की त्याला माझा बर्थडे समजला नाही, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की आता म्हणजे त्याचा बर्थडे मी शोधून काढला होता ना आणि त्याचा बर्थडे मी सेलिब्रेट केला होता ना, मग जर का हे असं आहे तर त्याला माझा बर्थडे नको का माहिती असायला? ते काही नाहीये, त्याला माझा बर्थडे का माहित नाहीये, मला काही कळतच नाहीये असं म्हणत ती उदास असते. खाली येते आणि खाली येऊन पण तिची चिडचिड चिडचिड चालूच असते. तिला आता कळतच नसतं की हे सगळं काय चाललंय आणि तिची चिडचिड चालू असते. अंजू, साखरेचे आणि चहाचे डबे तू बदललेस का? अंजू म्हणते, नाही, तुम्ही जायच्या आधीच आता तुम्ही इकडे चहा साखरेचे डबे बदलले होते, मी कशाला डबे बदलू असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे रजनी सांगते, काय ग कला, आज तुझी खूपच चिडचिड होत आहे. कला म्हणते, नाही रजनी काकी, अहो तसं काही नाहीये. त्यावरती ती म्हणते, अगं काही झालंय का? यावरती कला म्हणते, नाही तसं काही झालेलं नाहीये. हे सगळं चालू असताना कलाला अद्वैतने आपल्याला कॉल नाही केला या गोष्टीचा वाईट वाटत असतं.
आणि राग पण येत असतो. तोपर्यंत कला आता आबांकडे येते. आबांकडे आल्यावरती आता कुणीच तिला विश करत नाही. त्याच वेळेला कलाला संगीताचा कॉल येतो. ज्या वेळेला कलाला संगीताचा कॉल येतो, कला सांगायला लागते, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. ती गाणंच म्हणायला सुरुवात करते. यावरती आता इकडे कला सांगते, आई दरवर्षी तू हेच गाणं बोलून आता मला इकडे सेलिब्रेट करतेस, तुझा हा आवाज ऐकायला मला आवडतो. मग आता इकडे लगेचच विश करायला लागतो ती म्हणजे काजल आणि त्याचबरोबर दिनकर. अद्वैत तिकडे उभा असतो, पण तो आता सगळ्यांना तोंडाने म्हणजे हाताने शांत करतो, कुणीही बोलायचं नाही, मी इकडे आहे म्हणून. आणि त्यानंतर मग हे तिघजण विश करतात आणि त्यावेळेला मग आता इकडे संगीता सांगायला लागते, काय ग कले, तुझा आवाज का बरं असा वाटतोय, तुमच्या घरामध्ये काय सेलिब्रेशन? त्यावरती कला म्हणते, नाही आई, अगं बाकी कोणाला तर माहितीच नाहीये, पण चांदेकरला तरी आता माहिती असायला हवं होतं ना की माझा वाढदिवस आहे, पण बघ ना चांदेकरने सुद्धा आता मला विश केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे संगीता सांगायला लागते, हे बघ कले, तू जास्त काही काळजी करू नकोस, जावई बापू खूप चांगले आहेत. त्यावरती कला म्हणते, चांगले आहेत ना, मग चांगले आहेत तर त्यांनी मला आता विश करायला नको होतं का, तू मला सांग आई. यावरती संगीता सांगायला लागते, अगं हो कले, कधी कधी हे होतं असं, तू चिंता करू नकोस. यावरती कला म्हणते, आई असं कसं होतं, मला काही कळत नाहीये, त्यांनी विश करायला हवं होतं. यावरती संगीता म्हणते, अगं असं काय करतेस, अगं त्यांच्या नसेल लक्षात राहिलं किंवा त्यांना विसर पडला असेल, तू नको चिंता करूस, ते करतील तुला, जावई बापू भला माणूस आहे. आता संगीतासारखी जावई बापूंची बाजू घेते. मग कला चिडते आणि चल आई मी फोन ठेवते असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता फोन ठेवल्यावरती इकडे आता लगेचच अद्वैत सांगतो, मला निघायला पाहिजे, मला तिला दुसरं सरप्राईज द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत लगेचच तिकडून निघतो आणि तो हॉटेल सुरुचीमध्ये पोहोचतो. सुरुची हॉटेलमध्ये पोहोचून आता तो ताबडतोब आबांना कॉल करतो. आबांना कॉल करून तो सांगायला लागतो, आबा. यावरती आबा म्हणतात, काय रे पठ्ठ्या, तुझं काय प्लॅनिंग, आतापर्यंत तिला सांगितलंस का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, मी काय करतोय माहितीये का, आत्ता सध्या आता मी तिला डायरेक्ट नाही बोलवणार आहे. मी काय विचार करतोय की तिला असा शॉक देईन काहीतरी की त्या शॉकमध्ये ती धावत पळत त्या हॉटेलच्या इकडे येईल. त्यामुळे तिला मी जरी शॉक दिला तरी तुम्ही घाबरायचं काहीच कारण नाहीये. हे बघा, ती इकडे धावत पळत आली तरी तुम्ही चिंता करू नका, म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय. मग आता इकडे आबा सगळ्यांना प्लॅनिंग समजावून सांगतात की आत्ता अद्वैत कलाला कॉल करणार आहे आणि कलाला कॉल करून अद्वैत आता सरप्राईज देणार आहे, त्यामुळे तुम्ही कुणी पॅनिक होऊ नका. रोहिणी हे सगळं ऐकते आणि अच्छा आत्ता ह्यांचं प्लॅनिंग चालू झालंय काय, मग मला माझं प्लॅनिंग करायला पाहिजे असं म्हणायला लागते. इकडे आता अद्वैतने सगळ्यांना सुरुची हॉटेलच्या इकडे आपण खरेची वाट पाहत थांबणार आणि तिला सरप्राईज देणार असं सांगितल्यावरती मग तोपर्यंत लगेचच इकडे रोहिणी बाहेर पडते. रोहिणी बाहेर पडते आणि आता तिच्या माणसाला सांगायला लागते, हे घे, हे पैसे घे, हे पैसे घ्यायचे आणि तू आता ताबडतोब इकडे मला म्हणजे मी जे सांगते ते करायचं, कलाला घेऊन तर जायचं पण तिला त्या ठिकाणी उशिरा पोचवायचं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू तिकडे वेळेत पोहोचला नाही पाहिजेस, ही गोष्ट मात्र तुझ्या लक्षात आली पाहिजे. यावरती तो सांगायला लागतो, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं, मी आता तिला वेळेत घेऊन पोहोचणार नाही. इकडे कला आता खूपच उदास असते आणि ती विचार करत असते, काय चाललंय चांदेकरचं, मला विश करायचं सोडून आता त्याने एक साधा कॉल नाही केला, काही नाही केला, मला तर त्याचं काही कळतच नाहीये, असं म्हणत कला आता बिचारी उदास होऊन बसलेली असते. ज्या वेळेला कला आता उदास होऊन बसलेली असते आणि त्याच वेळेला चांदेकरचा कॉल येतो. चांदेकरचा कॉल आल्यावर ती कलाचा आनंद गगनात मावेनासा होतो, पण त्याच वेळेला ती विचार करते, आत्ता तरी याला आता आठवलं असेल का? आणि त्यावेळेला अद्वैत फोन करतो आणि ती म्हणते, हॅलो बोल. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, अगं खरे खरे लवकर ये, लवकर ये तू सुरुची हॉटेलच्या इकडे, आता मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, काय झालंय? यावरती तो म्हणतो, तू ये ना, मला आता खूप पॅनिक झाल्यासारखं झालंय. आणि त्यावरती मग आता कला सटपटते, याला नक्कीच अस्थमाचा अटॅक आला असेल असं म्हणत कला तिकडं धावत पळत निघते आणि आता ती धावत पळत आपली पर्स घेऊन खाली येते. हॉटेल सुरुचीच्या इकडे यांनी मला बोलवले असं म्हटल्यावर ती मग आता ताबडतोब ती हॉटेल सुरुची त्या तिकडे जायला निघते. ज्या वेळेला हॉटेल सुरुचीच्या इकडे आता ती जायला निघते त्यावेळेला मग आता अद्वैतने केलेलं पुढचं प्लॅनिंग आता यशस्वी होण्याच्या मार्गावरती असतं. ज्या वेळेला अद्वैत पुढचं प्लॅनिंग करत असतो त्यावेळेला मग आता कला बाहेर येते आणि आता खाली उतरते. खाली उतरल्यावरती तोपर्यंत इकडे आता आबा म्हणतात, काय ग कले, कुठे चाललीस तू इतक्या घाई गडबडीत? त्यावरती कला विचार करते, आत्ता जर का मी आबांना काही बोलले तर आता आबांना उगाचच चांदेकरची चिंता वाटेल आणि म्हणून ती सांगते, काही नाही आबा, आता इकडे म्हणजे मी तुम्हाला नंतर सांगते आल्यावरती. आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती तिकडून निघून जाते. जेव्हा ती तिकडून निघून जाते त्यावेळेला रजनी म्हणायला लागते, कला अगं काय झालंय? कला सांगते, काकी मी तुम्हाला आल्यावरती सांगते असलं म्हटल्यावरती मग आता कला धावत पळत निघते. आता इकडे आबांना चिंता वाटत नाही, कारण आबांना हा सगळा प्लॅनच्या बद्दल माहिती असते, म्हणून आता आबा काहीच बोलत नाहीत आणि ते सांगतात, ठीक आहे बाळा ये तू. तोपर्यंत कला बाहेर येते आणि सदानंद दादा कुठे आहेत, सदाशिव दादांना घेऊन मी चाललेले आहे असं म्हणते. पण त्याच वेळेला आता इकडे लगेच तो सांगायला लागतो की मी त्यांचा भाचा आहे आणि त्यांचा भाचा मी आता इकडे तुम्हाला सोडणार आहे. यावरती कला म्हणते, पण का, मला आता त्यांच्या सोबत जायचं असेल तर? यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, आज त्यांची तब्येत बरी नाहीये ना, म्हणून आज ते काही येणार नाहीयेत, मीच तुम्हाला सोडतो. यावरती हो नाही करता करता मग आता फायनली कला त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार होते. ज्या वेळेला कला त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार होते त्यावेळेला त्याला आता बरोबर जे काही प्लॅनिंग सांगितलेलं असतं रोहिणीने त्या प्लॅनिंगनुसार तो हळूहळू हळूहळू चाललेला असतो. आणि कला सांगते काय चाललंय, म्हणजे आता तुम्ही इतकी गाडी हळू का चालवताय? यावरती तो म्हणतो मॅडम अहो असं काय करताय, गाडीचा प्रॉब्लेम आहे ना आणि रस्त्याला खड्डे आहेत. यावरती आता इकडे कला सांगते सदाशिव काका हे तर गाडी फास्ट चालवायचे. त्यावरती तो म्हणतो हे बघा प्रत्येक ड्रायव्हरचं काही सेम नसतं ना, प्रत्येकाला काही सेम सगळं येत नसतं. हे बघा मला जे पटतं ते मी करते. कला म्हणते हे बघा मला एका महत्वाच्या कामासाठी जायचंय आणि तुम्ही अशी आडकाठी करू शकत नाहीये, मी सांगतेय ना. यावर तो म्हणतो मॅडम अहो काय सांगताय, जशी मला चालवायची तशी मी गाडी चालवेन. आता हा आगाऊपणा ऐकल्यावर ती कला चिडते आणि तुम्हाला समजत नाहीये का मी तुम्हाला काय सांगते ते, तुम्हाला जे सांगते तेवढं करा, ड्रायव्हर आहात ना तुम्ही, तर तुम्ही मी सांगेन तशीच गाडी चालवा. यावरती तो चिडतो आणि मॅडम तुम्ही शांत बसा, मी आता जशी गाडी चालवेन तशी तुम्हाला चालवून घ्यायला लागेल. कलाला कळत नाही, कला म्हणते गाडी थांबवा, मी जाईन माझी माझी. यावरती तो सांगतो नाही मॅडम गाडी काही थांबणार नाही. मध्येच गाडी बंद पडते. गाडी बंद पडल्यावरती मग आता कला सांगायला लागते काय चाललंय काय तुमचं, आणि त्यावरती तो सांगतो हे बघा मॅडम गाडी बंद पडले, 2 मिनिटं तुम्हाला आतच बसायला लागेल. यावरती भूमी चिडते, हे बघा मी आत बसणार नाहीये, मला तुम्ही बाहेर काढा. यावरती तो गाडी लॉक करून खाली उतरतो. मग कला अधिकच चिडते. चिडलेली कला आता ताबडतोब त्याला आता ओरडायला लागते आणि तो मुद्दाम गाडीला लॉक करतो. मग चिडलेली कला पाण्याची तिच्या हातात एक बॉटल असते स्टीलची थर्मास टाईप, आणि ती बॉटल घेऊन आता ती काचेवरती मारायला लागते. यावरती तो आता गाडी लॉक करून इकडे आता त्याचं काम करत असतो. कलाला खूप राग येतो, ती बॉटलने काचवरती आपटते आणि त्यावेळेला ती काच फोडून बाहेर येणार. त्याच वेळेला तो आता तिकडे येतो आणि मॅडम काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही हे सगळं काय करताय, अहो झाली गाडी दुरुस्त असं म्हणत चला मी तुम्हाला सोडतो. आता कला विचार करते इतकी तितकी तशीच रात्र झालेली आहे आणि तो काही बोलायला चान्सच द्यायच्या आधी कलाला आता आतमध्ये बसवतो आणि गाडी चालू करतो. ज्या वेळेला तो कलाला आत बसवून गाडी चालू करतो आणि त्याच वेळेला मग आता कला सांगते ओ दादा तुमचं हे जरा अति चाललेलं आहे, बाजूला गाडी थांबवा. तो गाडी थांबवत नाही, मग कला त्याच्यावरती वार करायला लागते आणि तो मात्र आता इरेला पेटतो. काही केलं तरी सुद्धा कलाला वेळेत पोहोचवायचं नाही हा त्याने चंग बांधलेला असतो आणि त्यामुळे कला त्याच्या अंगावरती बाटलीने वार करते आणि तो आता सटपटतो. इकडे अजून कला का नाही पोहोचली म्हणून अद्वैत घरी कॉल करतो, आबा अहो निघाली ना खरे? यावरती आबा म्हणतात अरे हो कधीच निघाले, पोहोचेल थोड्या वेळामध्ये. अद्वैत वाट पाहून पाहून कंटाळतो. इकडे आता आबा विचार करायला लागतात हे काय झालं, म्हणजे अजूनही ही का नाही पोहोचलेली आहे असं म्हटल्यावर ती रोहिणी विचार करते चला म्हणजे माझा डाव यशस्वी झालेला आहे, काही झालं तरी सुद्धा आता कलाला तिथपर्यंत पोहोचू न देणं हा एकमेव माझा प्लॅन आहे. तिला वाटतं की आपला डाव यशस्वी झालाय, पण कला मोठ्या धीराची असते. कला आता काहीही करून अद्वैतपर्यंत पोहोचण्यासाठी त्या माणसाला मारते झोडते, कारण तिला असं वाटत असतं की अद्वैतला बरं नाहीये आणि त्याच्यापर्यंत पोहोचणं माझं काम आहे. फायनली ती पोहोचते तर अद्वैतने तिला आता सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. अद्वैतचं सरप्राईज बघून कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि आता ती म्हणते, चांदेकर काय आहे हे? यावरती अद्वैत म्हणतो, डिवोर्स पेपर. डिवोर्स पेपरवरती त्याने आता लिहिलेलं असतं, सॉरी खरे, मी तुझ्या बाबतीत खूप चुकीचं वागलो. त्यावरती कला म्हणते, डिवोर्स पेपरवरती आणि सॉरी? त्यावरती तो म्हणतो, हो, हे सॉरी तुझ्यासाठी. असं म्हणत अद्वैतने कलाला माफी मागितलेली आहे आणि त्यानंतर तो सांगतो, बस झालं, चला चला आता सेलिब्रेशन करायचंय, अजून किती वेळा मला आता हे करण्याचा प्रयत्न करशील? असं म्हणत अद्वैत आणि कला यांचं आता नातं छानपैकी रुळावरती आले. अद्वैतने आपल्या प्रेमाचा सुद्धा स्वीकार केलेला आहे. अद्वैत कला यांचं नातं आता छानपैकी सुळलेलं आहे.